नमस्कार, ही पाव किलो भेंडी घेतली आहे. भेंडी स्वच्छ धुवून आपण त्याला पुसून घेऊन कापून घ्यायचं आहे. आता कापून असे भाग करायचे आहेत बघा, मोठे मोठे त्याचे. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आणि त्याच्यामध्ये ती कापलेली भेंडी टाकून घ्यायची आणि भेंडीला परतवून घ्यायचं आहे चांगलं तेलामध्ये. आता चांगलं परतवत असताना एक मोठा कांदा असा पातळ लांब कापून घ्यायचा आणि एक टमाटा पण कापून घ्यायचा लांब. आता भेंडी अर्धी परतून झाली की त्याच्यावरती आपण अर्ध लिंबू पिळून घेणार आहोत. लिंबू पिळल्याने भेंडीचा हा चिकटपणा निघून जातो आणि भेंडी खाण्याला पण टेस्टी लागते. तर असंच भाजत असताना त्याच्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचं, म्हणजे भेंडी चिकट होत नाही. आता असं परतून झालं की आपण ते काढून घ्यायचं एका दुसऱ्या प्लेटीमध्ये. आता झाली आहे चांगली परतून भेंडी बघा, काढून घ्यायचं. आणि त्याच कढईमध्ये मी जिरे टाकले आहे, कढीपत्त्याची पाने टाकली आहे. जिरे कढीपत्ता तडतडला की नंतर मग त्याच्यामध्ये जो कांदा आपण कापून घेतला होता तो टाकून घ्यायचा. पातळ पातळ असा लांब कांदा कापून घ्यायचा आणि तो टाकायचा. कांदा चांगला परतून झाला की नंतर मग त्याच्यामध्ये 2 लसणाच्या पाकळ्या मी त्या ठेचून कापून घेतल्या आहेत, त्या टाकून घ्यायच्या. आता ही एक मोठी मिरची मी टाकली आहे त्याच्यात, त्याचे 2 तुकडे केले आहेत ते टाकली आहे. आता हा टमाटा पण टाकून घेतला आहे. आता असं मस्त परतून झालं की नंतर मग त्याच्यामध्ये आपण हळद, मिरची पावडर आणि मीठ चवीनुसार टाकून घ्यायचं आहे. तिखट जेवढं तुम्हाला पाहिजे असेल तेवढं टाकून घ्यायचं. मी पाव चमचा हळद टाकली आहे, 1 चमचा लाल तिखट टाकलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. आता हे चांगलं परतून झालं की नंतर मग जी भाजलेली भेंडी होती ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि परतून घ्यायचं. ह्याच्यामध्ये पाणी टाकायची बिलकुल काही गरज नाही आहे, कारण भेंडी परतल्या परतल्यामुळेच ती शिजून जाते आणि एवढी काही शिजवायची भेंडीला गरज नसते, वाफेवरती शिजून जाते. आता मी ह्याच्यावरती झाकण झाकलं आहे. आता झाकण झाकून हे बघा मस्त भेंडी किती छान झाली आहे बघा, मस्त चिकट पण नाही झाली आहे. आणि वरून कोथिंबीर टाकायची आणि थोडंसं मी हा किचन किंग मसाला वरून टाकला आहे.
आणि बस बंद करायचा गॅस. आणि वरून मी थोडं ओलं खोबरं टाकलं आहे किसून ह्याच्या. हे बघा किती सुंदर दिसते. कोण भेंडीला खाण्याला नाही म्हणणारच नाही. तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा. आणि जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.